सगळ्यांचं आधी खूप खूप अभिनंदन. तर तुम्ही बरोबर व्हिडिओमध्ये आला आहात की बाबा आता धर्मादायचा रिझल्ट आला आहे, म्हणजे Response Sheet आली, तर कुणाला किती मार्क्स, कुणाला किती मार्क्स, तर काहीच घाबरू नका. ही खूप वर्षानंतर झालेली एक्झाम आहे, त्याच्याबद्दल कोणीच असं प्रेडिक्ट नाही करू शकत की किती कटऑफ लागेल किंवा काय. बघू आपण किती. तर तुम्ही सगळ्यांनी तुमचे स्कोअर किती आले, काय आले मला सांगा कमेंटमध्ये, मग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन की कटऑफ नेमका किती लागेल. तर सगळ्यात आधी आपण प्रोसेस बघू. जसं आपण लॉग इन केलं हॉल तिकीट काढताना तसं लॉग इन करून घ्या. अप्लाय पोस्टमध्ये जावा, मग तिथं तो आय बार दिसतोय त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशी स्लाईड दिसते की applicant details, payment slip, objection form आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स. तर आपल्याला कॅन्डिडेट रिस्पॉन्समध्ये जाऊन आपलं चेक करायचं आहे की आपण किती बरोबर सोडवलं किंवा आपलं नेमकं कुठे चुकलं, काय चुकलं. तर त्याच्यासमोर हे बघा, मी दाखवते कसं. तर हा क्वेश्चन दिसतो असा, म्हणजे ग्रीनमध्ये दिसतं ना ते करेक्ट आन्सर आहे. आणि इथं हा छोटासा कोपऱ्यात बॉक्स दिसतोय, त्याच्यात क्वेश्चन टाईप MCQ असं लिहिलेलं आहे. मग त्याच्यात चूजन ऑप्शन दिसतोय, मग ते आपण किती नंबरचं चूज केलं आहे त्याच्यावर कळतं आपल्याला की बरोबर कुठलं आणि रॉंग कुठलं. तर असे बघा किती मोजून एका एका क्वेश्चनला 2 मार्क होते. म्हणजे आता समजा तुमचे 55 जर बरोबर आले असतील तर तुम्हाला 110, 50 असतील तर 100. तर राहिला राहता प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कटऑफ किती लागेल. तर मला असं वाटतं की 100 ते 105, 110पर्यंत असा लागेल, कारण की आत्तापर्यंत मी जेवढ्यांचे मार्क्स विचारले तर तेवढ्यांचे तेवढेच दाखव, म्हणजे सगळे तेच सांगत आहेत त्याच रेंजमध्ये. बघूया आपण आता किती लागतो काय लागतो. तरी पण सगळ्यांनी बिनधास्त राहावा, काहीच टेन्शन घेऊ नका. आणि ही एक्झाम अनप्रेडिक्टेड होती ना, जशी आली तशी लगेच झाली, त्याच्यामुळे बघू आता. आणि तुम्हा सगळ्यांना जर दुसऱ्या कुठल्या एक्झामबद्दल अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही मला नक्की सांगा, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवूया. Thanks for watching आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.